निर्भीड बातम्या, जनसामान्यांचं प्रतिबिंब, बातमीचा अचूक वेध म्हणजेच PBS NEWS. प्रतिदिन लाखो दर्शकांच्या पसंतीचं चॅनल म्हणजेच PBS NEWS channel. अचूक बातमीसाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील घंटीवरचं बटन दाबायला विसरू नका.
डॉक्टर बाळासाहेब कर्णवर पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. सद्गुरू कारखान्याचे अभ्यासू व्हाईस चेअरमन डॉक्टर बाळासाहेब कर्णवर पाटील यांचा वाढदिवस पत्रकार बहुउद्देशीय संघाच्या वतीने जल्लोषमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, वह्या वाटप, वृक्षारोपण तसेच वेळापूर येथे त्यांचा विशेष सत्कार आयोजित करण्यात आला. या सत्कार समारंभासाठी रजनीश बनसोडे सरपंच वेळापूर ग्रामपंचायत, बलभीम जाधव साहित्यिक, विजय कचरे उद्योजक तसेच पत्रकार बहुउद्देशीय संघाचे विजय चव्हाण, उद्धव जाधव, सचिन ओवाळ, संजय निंबाळकर, संतोष पवार व बाळासाहेब कर्णवर पाटील मित्र परिवार उपस्थित होता. PBS NEWSसाठी सचिन ओवाळ.